हा, अगं पोरे तू नको काळजी करू.
नाही जगाचा मालक म्हणत.
अगं बाळूमामाला उगाच जगाचा मालक म्हणत नाही ती.
मालक नाही म्हणत नाही. हा
अगं ते या सृष्टीचा सगळा पोशिंदा आहे.
हा,
पोरे नग काळजी करू, बाळूमामाचा आशीर्वाद आहे.
असं काय की अगं बाळूमामावर ठेवलेला विश्वास कधी खोटा ठरत नाही बघ.
हा, अगं बाळूमामावर विश्वास ठेवलेला कधी खोटा ठरत नाही.
कधी खोटा ठरत नाही बघ.
हा
माझ्या नादाला लागलं की काय सर्जेराव काय चीज आहे ते, एवढंच आहे.
माहित आहे सर्जेराव काय रुपये माझ्या नादाला लागू नको, तुला माहित आहे सर्जर काय चीज आहे.
काय चीज आहे ते, संपला विषय.
सर्जा सर्जा यो.
रुपये माझ्या नादाला लागू नको, तुला माहित आहे सर्जेराव काय चीज आहे ती.
हा हा हा
बस एवढंच आहे ना.
ए रुपे, हो का?
चला
ए रुपे, माझ्या नादाला लागू नकोस.
सांगितलं का ना आता? हा सांगितलं का ना आता? हा मग असं सांगा म्हणतोय ना, मग ती सांगा, मग तीच म्हणतोय ना तुम्हाला.
फक्त तू बाळूमामावरनं विश्वास डगमगून देऊ नकोस बघ.
हा, आता फक्त तू बाळूमामावर, आता तू बाळूमामावरच्या वरचा, आता तू बाळूमामावरचा विश्वास
फुल फुल उत्सव करा देवाची.
विश्वास तर डगमगून देऊ नकोस बघ.
डगमगू देऊ नको.
बाकी बाळूमामा बघून घेतील की.
बाकी बाळूमामा आहेत की बघायला.
मला तर वाटतं की त्यांना अगं पोरे
सुरुवात काय मला बघूया नी. अगं पोरे आता तू,
त्या
सर्जर नाहीतर सर्जराव आता आपण
तुम्ही बघितलं का? एक मिनिट थांबा. तुम्ही मॅच बघताना खेळताना बॅट बॉल खेळताना प्लेअर असं बॅटिंग करत असतो आणि त्याला समोर जर कोण माणूस आला तर तो लगेच उठून उभा राहतो बाजूला सारा म्हणतो काय काय असं आहे.
मुद्द्याच बोलला, मुद्द्याच मुद्द्याच. हा
आपण जेव्हा तुम्ही टेक बोलता तेव्हा आपलं डोसकं तुमच्यात असतं, तेव्हा ती डोसक्यात येतं काम, तेव्हा डायलॉग निघतो बाहेर.
हा आणि आणि जेव्हा बॅटिंग वाला इकडं आहे का, इकडं आहे का, इकडं आहे का, जेव्हा बॅटिंग वाला बॉल टाकल्यावरच मारणार ना न.
हा तसंच आहे.
हा तीच आहे का नाही? हा जर बॉल नाही टाकला तर तो कुठं बॅट नुसता असाच मारणार आहे.
नाही मग
तुम्ही डायरेक्टर आहे, जेव्हा सीन सांगेल तेव्हा आम्ही करणार.
तुम्ही आता मला शिकवायला लागला सर्जेराव.
हा
शिकवत नाही माझ्या भाऊ तुम्हाला. तुम्ही आम्हाला सांगितलं तीच आम्ही करणार ना. आमच्या आमच्या मनानं आम्ही करायला लागलो होती, काही वेळ चांगलं होतं, काही वेळ नाही होत चांगलं, असा विषय आहे ना.
हा
जावा जागेवर बसा.
चला कमॉन चला.
नाहीतर सर्जेराव डोंगरावर चढेल आत्ताच, डोंगर आहे माग. सर्जेराव चला आपल्या ह्याच्यावर सेटवर.
बिल्यांशी नागिन निघाली नागुबा डुलायला लागला.
झालं नाही होतंय ना तसंच पाहिजे.
सर
ऍक्शन.
अगं त्या बाळूमामाची कृपा बघ. समजा मी म्हणतोय तसं होतंय ना, नव होतंय ना?
होय.
काय
जरा थोडा गॅप झाला, डायलॉग जरा थोडा.
कॅब झाला. अगं अगं त्या बाळूमामाचाच आशीर्वाद.
सगळी
मी म्हणतोय तसंच झालं ना, होतंय ना?
मी म्हणलं होतं ना तुला बाळूमामावर विश्वास ठेव.
हा
हा आपल्या दोघांना लय वेळ लागत नाही का नाही? ह्यांनी दंतच घालवलं सगळ्यांनी.
चला रेडी, कॅमेरा.
बरं असं तसं काय तर जरा करा, सांगतो तसं बोलतो तसं.
काय होतं पहिलं तिथनं काय होतं,
मिळते ती म्हणून 500 रुपये त्या माणसाला बॅग दिली.
मला 500 रुपये भेटते म्हणून मी बॅग घेऊन गेलो आणि त्या माणसाला दिली आणि मी सर्जेराव परत पैसे परत आलो. बर असून दे, आपल्याला बाहेर जायचं आहे, चल जाऊया.
अहो पण कुठे जायचंय?
अगं तू आवर, चल जाऊया आपण बाहेर, आवरून ये जा.
मला म्हणताय बाहेर चल फिरायला, पैसे आहेत का पैसे?
आ तू पैशाचं नका टेन्शन घेऊ, जा आपण जाऊया, जा आवरून ये जा.
अहो तुम्हाला एक लय आनंदाची बातमी सांगायची आहे बघा.
काय ग? अगं ते तर तुझ्या चेहऱ्यावर दिसते की.
हा, काय गेम नाही पाहिजे, काय आहे नाही.
काय झालं एवढं? एवढी खुश आहेस आज, काय झालं असं काय?
होय, ती तर तुझ्या चेहऱ्यावर दिसते असं डायरेक्ट पाहिजे होता.
हा हा
नाही नाही, का ग, काय झालं आज? लय खुश आहे.
हा,
ते झाले की आधी
बघा, इथं दिसतंय.
चालेल का?
ते ह्याच्यात आहे. आनंदाच्या बातमीनंतर डायलॉग नाही तो का ग?
मग काय आहे डायलॉग काय आहे ती बघा.
अगं ती तर तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय की डायरेक्टच आहे.
हा
बर, काय आनंदाची बातमी?
रेडी कॅमेरा जावा बॅटरी लावून जा.
केलंस हा,
हो, त्यात लाईट लागते.
तू कबूल केलंस. लाल कलरची लाईट लागते. तू कबूल केलंस की तू मला पैसे दिले नाही. सर लय ना आला काय बरं का, लय ना आलाय ते प्रमाण आले.
त्याला
हा,
त्यांच्यापेक्षा तुला जमाना हे कोण सांगायचं?
चार्जिंग लावतो आजी.
मला जमतच नाही. मी कुठं बोलते तेव्हा खोटं बोलत नाही हो.
काय काय आपण घेऊ त्याचं काय नाही.
अगं पोरे, घरातला बाजार संपला.
अरे दीवानो
मुझे पहचानो, मैं कहाँ से आया, मैं हूँ डॉन.
मैं हूँ कौन,
डॉन आहे
अण्णा यांच्या रील्स बघितले का?
मैं हूँ
बघितलं की ते
का नाही?
मी.
गाणे नाही बघितलं,
तुम्ही माझा चॅनल हे केलेला आहे किरण सुरेश सबस्क्राईब
केला की
अहो सर, तुम्ही काय राव, सॉन्ग बी त्याच आयडीवर टाकताय आणि येड चाळ बी त्याच आयडीवर टाकताय.
केला कुठला
माणसं काय म्हणते, ते येडा तर आहे का?
पोस्टर लावलंय बाहेर लागा ते. मी म्हणलं आयला ही काय ते पोस्टर मी बघितलं डायरेक्ट त्या लिंकवरच गेलो. हा
सर्जेरावच्या कडेला पोस्टर मध्ये असली बाहेर टाकलेली ना मी मला नको नको असले.
आधी डायरेक्ट माणूस त्याच्या डायरेक्ट.
आणि अंबानीच्या बायकोला मेसेज केलाय.
आणि यांचा काय काय केलंय अंबानी, नीता अंबानीला मेसेज केला ह्यांनी आणि नीता अंबानीचं फेक अकाउंट आहे कुठल्या तरी, आणि त्यांना मेसेज केला, "Hi ma'am, I am Sarjerao actor Kiran Kiran."
I am middle class family.
आणि ते पण बोलते आणि म्हणते, "मेरे को फिल्म इंडस्ट्री में जॉब देखो."
चला घ्या, सीन लय झाला आता. बघ बघ, सीन घ्या बस बाय. आता तुम्ही डायरेक्ट
गाणं चांगलं आहे का नाही आणलं?
चांगलं आहे चांगलं आहे.
डायरेक्शन करायचं, सांगा डायलॉग.
तुमचा काय विषय हार्ड आहे हो, काय विषय नाही. ए तू जरा स्क्रिप्ट सांग रे.
हा, मी सांगतो. अरे इथं हा.
अहो बिरू मामा, तुम्ही कुठे गेलतासा? किती उशीर तुमची वाट बघत बसलेली.
अगं पोरे, घरातला बाजार संपला होता, मग त्यासाठी बाजारात गेलो.
मग आता मोकळा का?